मी दिगंबर शिंगाडे, राहणार दहिवट रोड, रानमाळा, वडूज. माझ्या 113 5चा 2चा 1चा 1, 113 5चा 2चा 2 बचा 1 असा सातबारा आहे. त्या सातबाऱ्यातून गावगुंडांना घेऊन, स्थानिक गावगुंड आहे ती, काही मळ्यातील गावगुंड आहे ती, काही नगरसेवक आहे ती आणि मुख्य अधिकारी यांना हाताशी गावगुंड धरून माझ्या जमिनीतनं सध्या आत्ता रस्ता करायचं काम चालू केलं आहे. त्या प्रॉपर्टीचा 2014, त्याच्या अगोदर 1996 साली सुद्धा निकाल झालेला आहे माझ्या बाजूनं. त्याच्या आत जमीन वडिलांची ही मूळची खरेदी आहे. तेव्हापासून ह्याचा दावा चालू असताना देखील तेव्हापासून वडिलांनी कधी रस्ता होऊन दिलेला नाही व अस्तित्वात कधी रस्ता नव्हता. आणि असेच मोजणी ऑफिसचं पत्र असताना देखील येथील स्थानिक गावगुंड, नगरसेवक आणि मुख्य अधिकारी ही दंडीलशाहीने मोठ्या प्रमाणाचा 20 मीटरचा, 20 फुटाचा रस्ता माझ्या शेतातून काढायचं काम आत्ता सध्या चालू केलेलं आहे त्यांनी. म्हणून मी सदरचं आत्मदहन दिनांक 18/7/2025 रोजी राहत्या घरी सहकुटुंब, माझी बहीण, भाचा, माझी दोन मुलं आणि पत्नी यांच्यासह करणार आहे, असं निवेदन मी मुख्य अधिकारी, तहसीलदार, DYSP आणि पोलीस स्टेशन यांना दिलेलं आहे. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर मी राहत्या घरी आत्मदहन करणार आहे. या जबाबदार इथले स्थानिक गावगुंड, मुख्य अधिकारी, नगरसेवक आणि प्रशासन जबाबदार राहील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.